दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
27 जुलै रोजी SK Chinese हॉटेलमध्ये काही गुंडांनी कोयत्यासारखी हत्यारे हातात घेऊन थेट हॉटेलमध्ये दहशत निर्माण केली आणि 4 ते 5 हजार रुपयांची जबरदस्तीने उचल करत हॉटेलची तोडफोड केली. फिर्यादीने दिलेल्या माहितीनुसार आरोपी विठ्ठल मते मागील काही महिन्यांपासून फिर्यादीकडून खंडणी स्वरूपात पैसे उकळत होता. दरोड्याच्या दिवशी विठ्ठल मते, सम्यक उनवणे आणि त्यांचे साथीदार हॉटेलमध्ये घुसले आणि पैसे दे नाहीतर फोडून टाकतो अशी धमकी देत दहशत निर्माण केली. या गंभीर गुन्ह्याची नोंद इंदिरानगर police ठाण्यात गुन्हा नंबर 239/2025 अन्वये करण्यात आली असून IPC 2023चे कलम 308(4), 310(2), 324(4)(5), 352, 351(2)(3), हत्यार कायदा 425 आणि महाराष्ट्र police कायदा कलम 135 अंतर्गत प्रकरण दाखल करण्यात आले. हा गुन्हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा असून नागरिकांमध्ये भीती निर्माण करणाऱ्या अशा घटकांविरुद्ध आम्ही कठोर भूमिका घेतली आहे. आमच्या पथकाने अत्यंत शिस्तबद्ध आणि वेगवान पद्धतीने तपास करत आरोपींना ताब्यात घेतलं असल्याचं वरिष्ठ police निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी सांगितले.
दिनांक 27/7/2025 रोजी रात्री 10:30 वाजताच्या सुमारास SK Chinese hotel या ठिकाणी 5 ते 6 इसमांनी मिळून त्या दुकानाची तोडफोड केली, तेथील साहित्य तोडफोड केली आणि गल्ल्यातले 5,000 रुपये रक्कम ही काढून नेली होती. त्यावरून police स्टेशन इंदिरानगर येथे गुन्हा रजिस्टर नंबर 239/2025, भारतीय न्याय संहिता कलम 308(4), 310(2), 324(4), 324(5), 352, 351(2)(3) तसेच भारतीय हत्यार कायदा कलम 425 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याच्या तपासामध्ये police स्टेशनचे DB पथकाचे police उपनिरीक्षक फुंदे, police हवालदार पटेल, police नाईक सागर परदेशी, police शिपाई शिंदे तसेच police शिपाई योगेश जाधव अशा टीमने मिळून यातील आरोपी निष्पन्न करून एकूण 6 आरोपितांना ताब्यात घेतले आहेत. त्यापैकी 4 आरोपी हे मेजर आहेत. विठ्ठल आनंद मते वय 21 वर्ष, राहणार म्हाडा कॉलनी पाथर्डी फाटा, सम्यक संदीप उनवणे वय 19 वर्ष, राहणार पवननगर सिडको, रितेश हरिभाऊ लाटे वय 19 वर्ष, सिग्नस हॉस्पिटलजवळ मुरलीधर नगर Nashik, तसंच ओम राजू भदरगे वय 19 वर्ष, राहणार स्वराज्यनगर Nashik अशा व यांच्यासह 2 जुवेनाईल आरोपींची नावं निष्पन्न करून हा दरोड्याचा गुन्हा हा शिताफीने उघडकीस आणलेला आहे. याबाबत गोपनीय बातमीदारांमार्फत माहिती घेऊन तसेच या आरोपींना 24 तासाच्या आत ताब्यात घेऊन हा दरोडा उघडकीस आणलेला आहे. यातील आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्यांना 5 दिवसाची police कस्टडी रिमांड मिळालेली आहे आणि पुढील तपास चालू आहे.
या गुन्ह्याच्या पार्श्वभूमीवर police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख यांनी तात्काळ तपास व कठोर कारवाईसाठी आदेश दिले. त्यानुसार इंदिरानगर police ठाण्याचे गुन्हे शोध पथक सतत तपास करत असताना खात्रीशीर गुप्त माहितीच्या आधारे स्वराज्यनगर परिसरातील एका घरात आरोपी लपल्याचं समजलं. police उपनिरीक्षक संतोष कुंदे आणि त्यांच्या टीमने सापळा रचून विठ्ठल मते वय 21 वर्ष, सम्यक उनवणे वय 19 वर्ष, रितेश लाटे वय 19 वर्ष, ओम भद्रगे वय 19 वर्ष या चौघांना ताब्यात घेतलंय. त्यांच्यासोबत दोन विधी संघर्षित बालकांचाही सहभाग असल्याचं निष्पन्न झालंय. पोलिसांनी बुद्धी कौशल्याचा वापर करून आरोपींची चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. संकेत बंगाळे, दक्ष न्यूज, Nashik.